हे बघू शकता मित्रांनो, दुसरा तिसरा तोडा नाही, पहिला तर पहिलाच तोडा आहे. आणि तुम्ही प्रत्येक मिरचीला बघू शकता. हाय मित्रांनो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. मी योगेश सालकर ना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काही जास्ती बोलू नाही, आज डायरेक्ट तुम्हाला मी आता सध्या शेतावर आमचे आणि शेतावर तुम्हाला मी तकच दाखवेल सुद्धा की आमच्या शेतावर मी मिरचीची लागवड केली आहे. आणि जो पहिला प्लॉट आहे जिथे मी तीन साडेतीन हजार आहेत आणि दुसऱ्या जागेवर सहा हजार आहेत. जे साडेतीन हजार रुपये लावले आहे त्यांची मिरची तयार झाली होती, ती काढायची होती, पण आता कसं कामात होतं त्याच्याकरता मिरची काढता आली नाही. पण सध्या दाखवतो पहिला तोडा आहे. आणि आपले यावर्षी गौरी ही मिरची लावली आहेत आणि गौरी मिरचीचा जो बाज आहे तो बघू पहिला तोडायचा आणि मिरची बघू. चला तर मित्रा, लगेच आपण तुम्हाला पाठीमागे कॅमेरा फिरवतो आणि मिरचीचे लोक दाखवतो. बघा तर मित्रांनो, ते वरते शेत दिसते ते ते पहिलं एक बारीक शेत आहे, त्याच्यात हजार एक बुड असतील आणि याच्यामध्ये बाराशे बुड आहेत. त्याच्यामध्ये हजार, याच्यामध्ये बाराशे आणि याच्यामध्ये तेराशे बुड आहेत. असे कोणी साडेतीन हजार बुड आहेत. आणि पण सध्या आपण सांगू आता पहिला तोडा आहेत आणि मिरची तुम्हाला मी दाखवतो. मिरचीचा बाज, ही गौरी मिरची आहेत, ही बघू शकता मित्रांनो. दुसरा तिसरा तोडा नाही, पहिला तर पहिलाच तोडा आहे. आणि तुम्ही प्रत्येक मिरचीला बघू शकता आहेत ना. हे थोडे जळाले आहे, दवा खत जास्त झाला असेल ना, कारण की दोन एक दिवस मला लक्ष देता आलं नाही त्याच्यामुळे. पण तुम्ही मिरची बघू शकता, हा व्हायरससारखा तर आहे, पण काय माहीत नाही नेमकं काय. पण तुम्ही मिरची तर नक्की मित्रांनो प्रत्येक मिरचीला बघू शकता. पहिला तोडा म्हणजे पहिला हात मारायचे आहे, पण हे थोडं मिरचीला दवा जास्त झाला काय काय मला माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता. पण प्रत्येक मिरचीला तुम्ही बघू शकता. गौरी ही व्हरायटी आपण यावर्षी केली, दोन वर्ष इगल केले होते. बुडं लहानच आहेत, पण बुडांचा नजाराही आज नाही तर उद्या तोडायचे आहेत. तर ब मी विचार केला की एकदा तुम्हाला पण दाखवतो. आहेत तशी थोडंफार अटॅक झाला आहे, कारण की फवारणी पण केली होती, पण तरी चांगले आहेत एवढी पण बुडं आपली खराब नाही आहेत. हे बघा, ती थोडंफार ते दुसरी याच्यामुळे झालं, दवा खत जास्त झाला असेल, नाही तर दवा जास्त झाला असेल, नाही तर माल तोडला नाही त्यामुळे पण तसे होतात. पण तुम्ही बघू शकता, हे बघा पहिला हात मारतो आहे ना मित्रांनो, अजून एक पण खुडा मी केला नाही, हा पहिलाच खुडा. आणि पहिल्या हातला तुम्ही मिरची बघू शकता, सर्व सर्वच सर्वच झाडाला बसले आहेत. तुम्ही असे नाही का एक दोन झाडालाच आहेत, मिरची आपले सर्वच झाडाला बसले आहेत. आणि ते पण एकदम चांगली. ही बघा इकडनं बघा, ही बघा इकडनं बघा, म्हणजे प्रत्येक बुडाला माल तर बसला आहे, फक्त आता तोडायची बाकी आहे, तोडणी चालू आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा सर्व दिसतं तर मालच आहे ते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडनं बघा, इकडनं बघा, याला बघा. पहिला हात मारणार आहे याला मी. विचार करतो का असे कसे मिरची लागली. गेल्या वर्षी मी इगल लावली होती, बाज बाज बसला पण एवढा नव्हता. आणि या या वर्षी ते वेगळं ना पहिलीच तोडायला तर होता. आता डेअरी थोडी स्टॉप पण झाली, दुसरी चालू आहे. एकदम स्टॉप तर नाही, डेअरी पण चालू आहे दुसऱ्यांची, कारण की दोन्ही हे बघा डेअरी बिरी पण चांगले आहे. आणि बाज पण बघू शकता तुम्ही, हे बघा ना प्रत्येक मिरचीला असं नाही काय, हे बघा आत पण तेवढाच माल, एकदम जबरदस्त सिंगासारखे. तर भाव नाही ना त्याच्यामुळे थोडं हे ना मित्रांनो थोडं रोग लागला, तोडले नाही ना लवकर त्याच्यामुळे. पण हे तर आपल्याला माहीत आहे, दवा लगेच आपण सुधारणार. बाज तुम्ही बघू शकता. हा सर्वच सर्वच बुडाला बाज आहे. तुम्हाला एक दाखवतो नुसतं दुरून नाही, दुरून म्हणजे एवढी मिरची. आणि मिरची लागवड करत असेल तर त्याला काही माझ्या तिच्यात काही मिरचीमध्ये गलती झाली असेल म्हणजे दवा पाणी, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. हे मिरची आहेत, तुम्हाला दुसऱ्या शेतामध्ये घेऊन जातो, त्यामध्ये पण आहेत की नाही ते बघू. काय रे मग सध्या आपण हे एक पेडकी याच्यात हजार एक बुडा होईल, पण आपले खालतोय बसून बर.
आहेत ना का नाही? ठीक आहे, याला पण दोन्हीच कॅमेरा जरा खालच ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. आपले जेवढे नवीन होते ना तेवढे आपल्याला कोणी सांग नाही काय दवा काय द्यायचं ना पाणी काय द्यायचं ना काय कसं. पण आज आपले हो लागवले तर हा ना आपले जरा कमी आहे रे. एक बुडा जरा लेट लावेल ना, बघू शकता. यांना पण आहे, तुम्ही बघू शकता रे. हे बघा, आहेत आहेत मिरची सर्वांना आहेत. एकदा आपण ते मग खालती शेतामध्ये दाखवू, पण त्यांची हे बघा. तर बघा मित्रांनो, ना बारीक मिरची दिसते ना, एकदम लहान, त्यांना पण बाज असेलच. हे बघा लहान एकदम एक फूटची मिरची बाज बघू शकता तुम्ही. दाखवू अजूनही ना, एकदम लहान मिरची म्हणजे हे. तुला तर मित्रांनो एवढाच व्हिडिओ एक दाखवतो तुला. जबरदस्त मिरची आता उची आहे, इथून टकले आपण खालून बघायची, खालून बघा निंबर पडता येते तशी दिसत नाही मिरची भारी आहे. हे बघा एक प्लॉट माझा ना, एक त्याचे खाली आहे. नंगा खुला चालू हा आज. पिशवी भरला.
बघा मित्रांनो, मिरची आपली पिशवीत ठेवत आहे पण हो ना.